होईल.
फायनली आता लाडक्या बहिणींच्या जी हप्त्याची तारीख आहे ती ठरलेली आहे आणि प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी ही आनंदाची बाब आहे, कारण भरपूर दिवसापासून ladki bahin हे त्यांच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होती. तर ते आतुरतेने हेच सांगत होते आणि प्रश्नसुद्धा विचारत होते की आमचे पैसे आहे ते कधीपर्यंत आमच्या खात्यामध्ये येणार, कारण सातवा हप्ता नवीन वर्षामध्ये जाहीर झालेला होता की एक तारखेपासून तुमच्या खात्यावरती ती रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर सात तारीख आणि त्यानंतर जी लास्ट डेट होती ती चौदा जानेवारी, कारण लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करणार म्हणून चौदा जानेवारीला जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना जमा करण्यात येणार होता, परंतु तसे आपल्याला आढळून आलेले नाही आहे आणि संक्रांतीचं गिफ्ट देखील बहिणींना मिळालं नाही. परंतु ही बातमी शंभर टक्के खरी आहे आणि लाडक्या बहिणींचा जो हप्ता असणार आहे तो सव्वीस जानेवारीलाच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. आणि आदितीताई यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट सांगितले आहे की येत्या चार ते दिवसात म्हणजेच सव्वीस जानेवारीपासून ते पुढचे चार दिवस महिलांच्या खात्यावरची डी बी टीची रक्कम आहे ती डी बी टी मार्फत त्यांच्या खात्यावरती पाठवली जाणार आहे. आणि त्यासाठी जर तुमचं अकाउंट डी बी टी नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ते डी बी टी करून घेणे अनिवार्य आहे. त्यासोबतच तुमचं जर खातं लॉक झालेले असेल तर ते सुद्धा तुम्हाला आता चालून करून घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरलेले आहे. त्यानंतरच तुमचे जे हप्ते आहे ते देखील मिळणार. आणि बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती काही हप्ते अजूनपर्यंत अडकलेले आहेत, तर त्यांच्यासाठी ही माहितीसुद्धा सांगण्यात आलेली आहे की त्यांचे जर इतर हप्ते बाकी असतील तर त्या हप्त्यांसोबत त्यांना जो सातवा हप्ता आहे तो देखील देण्यात येणार आहे. त्यासाठी तुमचं अकाउंट तुम्ही लवकरात लवकर बँकेत जाऊन चेक करून घ्यायचे आहे किंवा ज्यांच्याकडे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकडे तुम्ही हे स्टेटस चेक करून घ्या की नेमका तुमचा काय प्रॉब्लेम झाला आहे, जेणेकरून तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती जमा होत नाही आहे. त्यानंतर तुमची जी हप्त्याची रक्कम असणार आहे ती लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर माहिती जर तुम्हाला खरी वाटत असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.